कल्याण डीसीपी स्क्वॉडने आंबिवली इराणी वस्तीमधून इराणी लेडी डॉनला बेड्या ठोकल्यात. फिजा इराणी असं या लेडी डॉनचं नाव असून तिच्या जवळून पोलिसांनी एक लाख सोळा हजार रुपये किमतीचे एम डी ड्रग्ज जप्त केले आहेत. फिजा इराणी विरोधात याआधी देखील ड्रग्ज तस्करीसह गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. कल्याण डोंबिवली परिसरात पोलिसांकडून ड्रग्ज तस्कराविरोधात धडक कारवाई सुरू करण्यात आली आहे. गेल्या तीन चार महिन्यांपासून सातत्याने ही कारवाई सुरू आहे. कल्याण डीसीपी स्क्वॉडला खडकपाडा पोलीस ठाणे अंतर्गत येणाऱ्या आंबिवली परिसरात बेकायदेशीरपणे एम डी ड्रग्ज विक्री केले जात असल्याचं माहिती मिळाली होती. या माहितीच्या आधारे डी एस पी स्क्वॉडच्या पथकाने अटाळी परिसरात सापळा रचला होता. या ठिकाणी एक महिला स्कूटी घेऊन उभी होती. तिच्या हालचाली संशयास्पद वाटल्यानं पोलिसांनी तात्काळ तिला हटक हटकले. तिची झडती घेतली तर तिच्याजवळून एक लाख सोळा हजार रुपये किमतीचे एम डी ड्रग्ज आढळून आले. पोलिसांनी तात्काळ या महिलेला ताब्यात घेतलं. फिजा इराणी असं या महिलेचं नाव आहे आणि ती आंबिवलीजवळील कुप्रसिद्ध असलेल्या इराणी वस्तीमध्ये राहते. तिच्या विरोधात खडकपाडा, कोळशेवाडी पोलीस ठाण्यामध्ये गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल असल्याची माहिती पोलिसांनी दिली. दुसरीकडे कल्याणमधील आधारवाडी तुरुंगात एका न्यायबंदीने रागाच्या भरात एका पोलीस हवालदाराला ठोशाबुक्क्यांनी बेदम मारहाण केल्याची घटना सोमवारी घडली. या न्यायबंदीला जिल्हा आणि सत्र न्यायालयात एका गुन्ह्यातील सुनावणीच्या कामासाठी पोलीस बंदोबस्तात नेण्यात आले होते.